लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत जिल्ह्यात 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघातील 252 पंढरपूर विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असून मतदान दिनांक 7 मे 2024 रोजी होणार आहे. मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. 252 पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण पुरुष मतदार 1,84,624, स्त्री मतदार 1,73,191 व इतर मतदार 23 असे एकूण 3,57,838 एवढे आहेत. यापैकी मतदार 549 सैनिक मतदार आहेत. मतदारसंघाचा एपी रेशिओ दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी 78.81 एवढा आहे. जेंडर रेशिओ हा 937 आहे. मतदारसंघामध्ये 18 ते 19 वयोगटातील एकूण मतदार 6,997 असून 20 ते 29 वयोगटातील मतदार हे 75,699 इतके आहेत. 85 वर्षावरील मतदारांची संख्या ही 5,354 असून PWD मतदार संख्या ही 2,587 इतकी आहे. 252 पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मूळ मतदान केंद्र 337, शहरी 108 व ग्रामीण 229 व अशी एकूण 337 मतदान केंद्र आहेत. तसेच 337 मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आहेत. मतदान संघामध्ये एक केंद्र क्रमांक 72 गौतम विद्यालय पंढरपूर मतदान केंद्र संवेदनशील आहे. तसेच 50% प्रमाणे 173 मतदान केंद्रावर वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर सुविधा. मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्रावर वाढती उन्हाची तीव्रता लक्षात घेता मतदारांना मंडप व्यवस्था, बैठक व्यवस्था, शुद्ध पिण्याचे पाणी, दिव्यांग मतदारांना व्हीलचेअर, मतदान केंद्रात रॅम्प, ORS पाकिटे, वैद्यकीय सुविधा, हिरकणी कक्ष, प्रथमोपचार पेटी, मदत कक्ष, स्वतंत्र प्रसाधनगृह, पुरेशी प्रकाश व्यवस्था आदी बाबी उपलब्ध राहणार आहेत. मतदारांना आपले मतदानाचं केंद्र, मतदार यादीतील क्रमांक आदी माहिती सुलभरित्या उपलब्ध होण्यासाठी BLO मार्फत घरोघरी मतदार चिठ्ठ्या वाटप केल्या. तसेच एकाच ठिकाणी 5 किंवा 5पेक्षा अधिक मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी मतदानाच्या दिवशी मदतीसाठी स्वयंसेवक असणार आहेत. विशेष मतदान केंद्र. आदर्श मतदान केंद्राअंतर्गत महिला व्यवस्थापित 2 मतदान केंद्र, दिव्यांग व्यवस्थापित 1 मतदान केंद्र आणि युवा कर्मचारी व्यवस्थापित 2 मतदान केंद्र ही मतदान केंद्र विशेष राहणार आहे. महिला कर्मचारी व्यवस्थापित मतदान केंद्र. मतदान केंद्र 102 पंढरपूर द. ह. कवठेकर प्रशाला पश्चिम बाजूची खोली क्रमांक 1 व मतदान केंद्र क्रमांक 183 Mangalvedha new English school, Mangalvedha पश्चिम बाजूची खोली नंबर 14, नवीन इमारत इथे महिला कर्मचाऱ्यांच्या वतीने चालवण्यात येणारे मतदान केंद्र राहणार आहे. येथील मतदान केंद्रात संपूर्ण व्यवस्थापन महिलांचे राहणार आहे. दिव्यांग कर्मचारी व व्यवस्थापित मतदान केंद्र. मतदान केंद्र 257, गोणेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोणेवाडी, जवाहर योजना इमारत खोली नंबर 1 इथे दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या वतीने चालवण्यात येणारे मतदान केंद्र राहणार आहे. येथील मतदान केंद्रात संपूर्ण व्यवस्थापन दिव्यांग कर्मचाऱ्यांचं राहणार आहे. युवा कर्मचारी विस्थापित मतदान केंद्र. मतदान केंद्र 160, तरटगाव कासेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पूर्व बाजूची खोली क्रमांक 2, तरटगाव कासेगाव व मतदान केंद्र 272, लमानतांडा माध्यमिक आश्रमशाळा लमानतांडा जिन्याच्या बाजूने खोली नंबर 1 इथे युवा कर्मचाऱ्यांच्या वतीने चालवण्यात येणारे मतदान केंद्र राहणार आहे. इथे युवा कर्मचारी व्यवस्थापित मतदान केंद्र राहणार आहे. गृह मतदान. भारत निवडणूक आयोगाने यावर्षी प्रथमच 85 वर्षावरील मतदार आणि दिव्यांग मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. मतदारसंघामध्ये एकूण 533 दिव्यांग व 85 वर्षापुढील मतदार असून त्यापैकी 502 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, गृह मतदानाचा हक्क बजावला. मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी. एका मतदान केंद्रावर मतदान केंद्र अध्यक्ष 1, सहाय्यक मतदान केंद्र अध्यक्ष 1, मतदान अधिकारी क्रमांक 1, मतदान अधिकारी क्रमांक 2, शिपाई, आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका, BLO आणि पोलीस शिपाई 2 असे किमान 10 असे एकूण 3710 अधिकारी कर्मचारी नियुक्ती करण्यात आलेले आहेत. वाहतूक व्यवस्था. मतदान केंद्रावर मतदान साहित्य व कर्मचारी यांच्या वाहतूक व्यवस्थेसाठी 48 बसेस व 9 जीपे यांची व्यवस्था करण्यात आली आहे.